स्वतंत्र भारताचे 13वे पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं आज निधन झालं. मृत्यूसमयी त्यांचं वय 92 वर्ष एवढं होतं. 22 मे 2024 रोजी मनमोहन सिंग हे देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी सूत्र स्वीकारली होती. देशाचं सलग 10 वर्ष पंतप्रधानपद भूषवण्याचं भाग्य मनमोहन सिंग यांना लाभलं. मनमोहन सिंग यांच्या मृत्यूनंतर देशामध्ये 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष श्री राहुल गांधी तसंच माजी अध्यक्षा सोनिया गांधी, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्यासह अनेक मान्यवरांनी मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. भारतीय अर्थव्यवस्थेला खऱ्या अर्थाने बळकटी देण्याचं काम श्री मनमोहन सिंग यांनी केलं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. केंद्रीय अर्थमंत्री म्हणून नरसिंहराव सरकारमध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर भारतीय अर्थव्यवस्था सुधारावी या दृष्टिकोनातून त्यांनी अनेक महत्त्वाची पावलं उचलली आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं पाऊल होतं ते भारतीय अर्थव्यवस्था खुली करणं. उदारीकरणाच्या धोरणानंतर देशामध्ये खऱ्या अर्थाने प्रगतीची गंगा वाहू लागली असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. केम्ब्रिज विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठांमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं होतं. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून देखील त्यांनी काम बघितलं होतं. केंद्रीय अर्थमंत्रालयाचे सचिव, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, देशाचे अर्थमंत्री आणि त्यानंतर 2014 साली देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी सूत्र स्वीकारली होती. अत्यंत मितभाषी असलेल्या मनमोहन सिंग यांना अनेकदा टीकेला देखील सामोरं जावं लागलं आहे. मात्र कोणी कितीही टीका केली तरी त्यांच्या आर्थिक धोरणांमुळेच आज देश ज्या प्रगतीपथावर आहे त्या प्रगतीपथावर आहे हे अगदी त्यांचे विरोधक देखील मान्य करतात. एका अत्यंत संयमी आणि अत्यंत हुशार अशा पंतप्रधानांना आज देशाने गमावलं आहे अशा शब्दात त्यांच्या निधनानंतर श्रद्धांजली अर्पित करण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील आज मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. संपूर्ण देशामध्ये आता पुढचे 7 दिवस झेंडा अर्ध्यावर उतरवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे पुढचे 7 दिवस कुठल्याही प्रकारचे सरकार प्रणित मनोरंजनाचे कार्यक्रम होणार नाहीत. तसंच देशाचा झेंडा हा अर्ध्यावर फडकवला जाईल. त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षाने देखील आपले सगळे महत्त्वपूर्ण कार्यक्रम रद्द केले आहेत.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.